आज मी तुम्हाला जेवनासोबत तोंडी लावण्यासाठी मस्त मिरचीची रेसिपी घेऊन आलेले आहे. एकच नंबर खायला लागते, बनवायला अगदी सोपी आहे. आणि जेवताना बऱ्याच बार काय होतं, आपल्याला नॉर्मल भाज्या वगैरे खायचं मन होत नाही आणि त्यावेळेस वाटतं जेवणासोबत काहीतरी वेगळी चटणी, मिरची वगैरे काहीतरी असावं. तर मी आज मस्त तुम्हाला जेवणाला जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी रेसिपी घेऊन आलेले आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग आजच्या रेसिपीला आपण सुरू करूया. इथं मी घेतलेले आहेत दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, सोबतच अर्धी वाटी शेंगदाणे भाजून शेंगदाणे आणि लसूण आबडधोबड मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कसं मी फिरविलं आहे. तर आता आपल्याला तव्यावर एक चमचाभर ऑइल टाकून घ्यायचे, तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झालं की लगेच तेलामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेणार आहोत. जिरेची छान फोडणी देऊन घ्यायची. जिरे छान तेलामध्ये तळले मग लगेच आपण जी मिरची कट करून घेतलेली होती ती मिरची इथं टाकून घ्यायची. तर इथं मी आतपाव मिरच्या स्वच्छ धुवून पुसून बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आता ही मिरची किती बनवायची त्याच्या हिशोबाने तुम्ही मिरच्या घेऊ शकता. तर आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर जोपर्यंत मिरचीचा कलर चेंज नाही हो चेंज होत नाही तोपर्यंत छान उलत पुलत करून मिरची घ्यायची आहे. जितकी छान तेलात मिरची भाजली जाईल तितकी खायला भारी लागते आणि मिरचीचा मिरचीचं जे तिखटपण असतं ते देखील निघून निघून गेलेलं असतं. तर इथं मी छान चार पाच मिनिट लो टू मिडियम गॅसवर मिरची भाजून घेतलेली होती. आता मिरची भाजून झाली की आता आपण चवीनुसार तिथं मीठ टाकून घेणार आहोत आणि सोबतच जो आपण लसूण आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये फिरून घेतलेले होते ते इथं टाकून घेणार आहोत. हवं तेवढ्या क्वांटिटीत तुम्ही इथं शेंगदाण्याचा कूट वापरू शकता. तर इथं मध्यम आकाराचे चार चमचे मी कूट टाकून घेतलेला आहे. आता कूट टाकल्यानंतर परत मिरच्या, शेंगदाण्याचं कूट वगैरे सर्व छान दोन तीन मिनिट लो टू मिडियम गॅसवर भाजून घ्यायचं. गॅस फुल करायचा नाही, नाहीतर लगेचच खालून मिरच्या आणि शेंगदाणे करपले जातात. आणि शक्य असेल तर तुमच्याकडं लोखंडाचा तवा असेल त्याच्यावरच ही रेसिपी बनवा. खूप भारी ही लोखंडाच्या तव्यावर मिरची बनवून तयार होते. तर मस्त आपली तोंडी लावण्यासाठी मिरची इथं तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, दिसताच क्षणी खायचं मन होत आहे. कलर टेक्चर किती भारी आलेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा.